धनंजय मुंडे यांच्या सोबतच त्यांच्या पत्नीची अर्थात Karuna Munde यांची अनेकदा चर्चा होत असते. धनंजय मुंडे यांच्यावर Karuna Munde यांनी याआधी देखील अनेक घणाघाती आरोप केले आहेत. त्यामुळे Karuna Munde या नेहमीच चर्चेचा विषय ठरतात आणि आता मतदानाला अवघे काही तास बाकी असताना त्यांनी मतदारांना आवाहन करण्यासाठी एक व्हिडिओ टाकला होता आणि सध्या या व्हिडिओची चर्चा असून या व्हिडिओचा निकालावर काय परिणाम होणार तेच जाणून घेऊयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय Maharashtra Katta. धनंजय मुंडे व Karuna Munde यांच्यामध्ये असलेलं वितुष्ट अवघ्या महाराष्ट्राला ज्ञात आहे. अशातच या विधानसभा निवडणुकांमध्ये Karuna Munde यांनी धनंजय मुंडे यांच्या विरुद्ध परळी मतदारसंघातून निवडणूक लढवण्याचा निश्चय केला होता, पण त्यांचा उमेदवारी अर्ज निवडणूक आयोगाकडून रद्द करण्यात आला. त्यानंतर विधानसभा निवडणुकांच्या तोंडावर आपल्याबरोबर गेम झाल्याचं म्हणत Karuna Munde यांनी सोशल मीडियावर एक व्हिडिओ शेअर करत धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप केले होते आणि त्यानंतर आता त्यांचा मतदानाच्या आधी आलेला व्हिडिओ देखील चर्चेचा विषय ठरला आहे. मतदानाच्या आदल्या दिवशी Karuna Munde यांनी एक व्हिडिओ इंस्टाग्रामवर शेअर करत धनंजय मुंडेंना पाडण्याचं आवाहन परळी विधानसभा मतदारसंघातील मतदारांना केलं होतं. त्याचप्रमाणे या व्हिडिओमध्ये त्यांनी अनेक तरुणींची नावं घेत धनंजय मुंडे व त्यांच्यामध्ये असलेल्या संबंधांवर बोट ठेवत Karuna मुंडेंनी त्यांच्यावर अनेक गंभीर आरोप देखील केले आहेत. तर या संपूर्ण व्हिडिओमध्ये नेमकं Karuna Munde काय म्हणाल्यात तेच पाहूयात.
नमस्ते, मी करुणा धनंजय मुंडे. परली की जनता सी माझी हात जोडून कळकळीची विनंती आहे, धनंजय मुंडेंना पाडा, एक मतदान करू नका, क्योंकि हे सत्ताचा गैरवापर करणं धनंजय मुंडेचे जास्त आजपर्यंत कोणी केला नाही. स्वतःची बायकोला तीन तीन वेळे जेलमध्ये टाकणं, गुंडे लोकांशी सोबत मारहाण करवाना, पुलिस वालों से मार पिटवाना अपनी पत्नी को, आपका क्या भला करेगा वो? बंबई में मेरे घर पे दिन दिन भर पुलिस वाले खड़े रहते थे और मैं परेशान होती रहती थी. मेरा बच्चा, उसके भी आंसू परली में गिरे. अपनी माँ को बच्चे ने जेल में जाते हुए देखा था. इसलिए मैं हाथ जोड़ के विनती करती हूँ, ऐसे पाखंडी को मतदान मत करो जो साली का बलात्कार करता है और आपके पैसों से, जनता के पैसों से क्या करता है. सिर्फ Prajakta Mali जैसी लड़कियों का, स्वाति शिरोडकर, मोनिका, लता टेपी, ऐसी लड़कियों के घर भरते हैं. ओबेरॉय होटल पूरा बुक रहता है इन लोगों की अय्याशियों के लिए. इसके लिए मेरी हाथ जोड़ के विनती है आपसे कि ऐसे लोगों को मतदान मत करिए. अरे अपक्ष उम्मीदवार भी खड़े होंगे, कई ऐसे अच्छे लोग भी खड़े होंगे, उनको देखिए आप.
क्यों आपको वही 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 नेता चाहिए? कितना गैरवापर करते हैं, आपकी हजारों कोटी की निधि खा जाते हैं.
sharad पवारांनी लावलेली फिल्डिंग, विरोधात राजेसाहेब देशमुख यांच्यासारख्या मराठा उमेदवाराचं आव्हान, निवडणुकीत काम करणारा मराठा फॅक्टर, या सगळ्या सोबतच धनंजय मुंडे यांच्या विजयावर आता Karuna Munde यांचा हा व्हिडिओ किती फरक पाडणार, परळीच्या निकालावर Karuna Munde यांच्या या व्हिडिओचा काय परिणाम होणार का ते उद्या स्पष्ट होईलच. मात्र दुसरीकडे Karuna Munde यांनी केलेल्या या आरोपांच्या विश्वासार्हतेवर देखील साशंकता व्यक्त केली जात आहे. तर यावर तुमचे मत काय ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि महाराष्ट्र कट्टा या आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.